ऑस्ट्रेलियाने टीम इंडियाचा बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील पाचव्या आणि अंतिम कसोटी सामन्यातील तिसऱ्या दिवशी धुव्वा उडवला. ऑस्ट्रेलियाने भारतावर 6 विकेट्सने विजय मिळवला. टीम इंडियाने ऑस्ट्रेलियाला विजयासाठी 162 धावांचे आव्हान दिलं होतं. ऑस्ट्रेलियाने हे आव्हान 4 विकेट्स गमावून 27 ओव्हरमध्ये पूर्ण केलं. ऑस्ट्रेलियाने या विजयासह ही मालिका 3-1 अशी एकतर्फी फरकाने जिंकली. ऑस्ट्रेलियाने यासह एका दशकाची प्रतीक्षा संपवली. ऑस्ट्रेलियाने 2014-15 नंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवर नाव कोरलं आहे. टीम इंडियाचा या पराभवासह वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमधून शर्यतीतूनही पत्ता कट झाला आहे. टीम इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात याआधी 4 सामन्यांची बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कसोटी मालिका खेळवण्यात आली. ऑस्ट्रेलियाने अखेरीस 2014-15 साली मायदेशात टीम इंडियावर 2-1 अशा फरकाने मात करत मालिका जिंकली होती. त्यानंतर टीम इंडियाने सलग 3 वेळा 2-1 अशा फरकाने ही मालिका जिंकली. मात्र यंदापासून या मालिकेत 4 ऐवजी 5 सामने खेळवण्याची पहिलीच वेळ आहे. जसप्रीत बुमराच्या नेतृत्वात टीम इंडियाने विजयी सलामी देत मालिकेत 1-0ने आघाडी घेतली. त्यानंतर कौटुंबिक कारणामुळे पहिल्या सामन्यात अनुपस्थित असलेला नियमित कर्णधार रोहित शर्मा परतला. रोहितच्या नेतृत्वात भारताला 2 सामने गमवावे लागले तर एक सामना बरोबरीत राहिला. त्यामुळे चौथ्या सामन्यानंतर ऑस्ट्रेलियाने मालिकेत 2-1ने आघाडी घेतली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.